पश्चाताप. मी सुभाष, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. मी लहान असतानाच आई वारली, त्यामुळे आईचं प्रेम कधी मिळालंच नाही. पण वडिलांनी मात्र आईची कमी कधी भासू दिली नाही. मी बघायचो माझ्या वडिलांची किती तारेवरची कसरत व्हायची ते. मी लहान असल्यामुळे वडिलांनी मला कधी कामाला लावले नाही. ते स्वतःच सर्व काम करायचे, अगदी घरातल्या स्वयंपाकापासून ते बाहेरच्या त्यांच्या कामापर्यंत. माझे बाबा एका ऑफिसमध्ये चपराशी होते. घरातली सर्व काम आटपून बाबा दहाच्या सुमारास ऑफिसला जायचे आणि आल्यावर पुन्हा सकाळचं काही शिल्लक आहे का ते बघायचं, नाहीतर पुन्हा जेवण बनवायचं. हा माझ्या वडिलांचा दिनक्रम. एवढी तारेवरची कसरत असूनही वडिलांनी कधी दुसऱ्या लग्नाचा विचार केला नाही. त्यांना वाटायचे की दुसरं लग्न केलंच आणि जर ती माझ्याशी चांगली वागली नाही तर, म्हणून वडिलांनी दुसरे लग्न केलेच नाही. मी जसा जसा मोठा होत गेलो तसं मी वडिलांना आराम देण्याचं ठरवलं. मी चांगला शिकलो आणि एका चांगल्या हुद्द्यावर मला नोकरीही लागली, पण खूप दूर. कामाच्या ठिकाणी वडिलांना सोबत न्यायचं होतं, पण वडील येण्यास तयार नव्हते. मग मीच वडिलांना आठ पंधरा दिवसांनी भेटायला यायचो. पण एवढ्यात सात ते आठ महिन्यापासून सुट्टी मिळालीच नव्हती, त्यामुळे वडिलांची भेटही झाली नाही. आणि एके दिवशी संध्याकाळी काम आटपून घरी यायला निघत होतो, तितक्यात मित्राचा फोन आला. ऐकून पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणत होता, तुझे बाबा गेले रे, तुझेच नाव घेत होते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. मी निशब्द झालो होतो. गेले आठ महिने सुट्टी नसल्यामुळे गावाला जाता आले नाही. माझे कामच तसे होते. रविवारी एका दिवसात गावाला जाऊन परत येणे जमायचे नाही आणि सुट्टी मिळणं म्हणजे महाकठीण काम. पण आता मात्र कोणत्याही परिस्थितीत गाव गाठावंच लागणार होतं. बाबा गेले सांगूनसुद्धा मॅनेजर ऐकत नव्हता. कदाचित सुट्टीसाठी खोटं बोलतोय असं वाटत असावे त्याला. शेवटी कसेबसे पटवून देण्यात यशस्वी झालो आणि सुट्टी मिळाली. मिळेल ती ट्रेन पकडून तडक गावाला पोहोचलो. मित्र स्टेशनवर घ्यायला आला होता. येत असताना असंख्य आठवणी दाटून आल्या होत्या. घरासमोर येऊन त्याने गाडी थांबवली आणि मी घराकडे नजर वळवली. माझ्या बाबांसारखे ते घरही आता मोडकळीस आले होते. थोडी डागडुजी करूया असे बाबा नेहमी म्हणायचे, पण आधीच पैशांची चणचण म्हणून मी नेहमी ती गोष्ट टाळत गेलो. वरांड्यात पाऊल ठेवले आणि शेजारच्या आजीनं हंबरडा फोडला, नशीब आता तरी आलास तू. मला वाटले आता कधी दिसणारही नाही या गावात. माझ्याकडे बोलण्यासारखे काहीच नव्हते.
अश्रूंच्या धारा सतत माझ्या डोळ्यातून ओसंडून वाहत होत्या. मनातली चलबिचल कोणाला आणि काय म्हणून सांगू? आई लहानपणीच वारली. सांभाळ बाबांनीच केला. नातेवाईक असून नसल्यासारखे. त्यामुळे त्यांना फक्त मीच आधार होतो आणि मला ते. दिवसभरात सगळे विधी आटपले. संध्याकाळ होत आली होती. गावातले लोक हळूहळू घरी जायला निघत होते. जेवायची वेळ झाली, पण अजिबात इच्छा होत नव्हती. होणार पण कशी? मित्र म्हणत होता की मी आणतो तुला जेवायला आणि रात्री इथेच झोपतो. तुला खूप एकटे वाटत असेल. पण मी म्हणालो, नको, जेवायची इच्छाच नाहीये रे आणि एकटे राहायची सवय झाली आता, मी झोपतो. मित्र थोडा वेळ बसून त्याच्या घरी निघून गेला. वाळवी लागून पोकळ झालेल्या जुन्या लाकडी बिछाण्यावर मी पाठ टेकवली. बाहेर मंद वारा वाहत होता. मधूनच एखादी वाऱ्याची झुळूक तुटलेल्या काचेच्या खिडकीतून आत येत होती. मनात असंख्य विचार येत होते. रडू आवरत नव्हते. तितक्यात मला हाक ऐकू आली, आलास का राजा? किती वाट पाहायला लावलीस? माझे हात थंड पडले, कारण तो आवाज बाबांचा होता, अगदी स्पष्ट. एका क्षणासाठी मी सुखावलो, पण दुसऱ्या क्षणी वस्तुस्थिती लक्षात येऊन मी भानावर आलो आणि विजेचा झटका लागावा तसा मी हादरलो. बाबा तर आजच गेले, त्यांचे विधीही मी स्वतः पूर्ण केले, मग आता हे असं का होतंय? थोड्या वेळाने मी कानोसा घेतला, पण पुन्हा कसलाच आवाज ऐकू आला नाही. निव्वळ भास म्हणून मी स्वतःशीच पुटपुटलो आणि डोळे मिटले. काही तास उलटले असतील. जरी निद्रावस्थेच्या आहारी गेलो असलो तरी माझी झोप अगदी सावध होती. अचानक माझ्या हातावरून आणि डोक्यावरून कुणीतरी हळुवारपणे हात फिरवतोय असे वाटले. उबदार स्पर्श मला जाणवला. मी खूप उठायचा प्रयत्न केला, पण माझे हात पाय हलेनात. डोळे उघडायचे म्हणते तर तेही जमेना. माझ्याजवळ नक्की कोण आहे हे मला पाहायचे होते, पण काही केल्या ते शक्य होत नव्हते. तब्बल वीस पंचवीस मिनिटं प्रयत्न केल्यानंतर मी हताश होऊन निपचित पडून राहिलो. जशी मी हालचाल थांबवली त्याच्या पुढच्या क्षणी मला कानाजवळ हळूवार फुंकर घालावी तसे शब्द ऐकू आले, राजा, झालं गेलं विसरून जा. तुला कामामुळे यायला जमले नाही हे मी समजू शकतो. त्यासाठी आता पश्चाताप करू नकोस. शेवटी विधात्याने उशिरा का होईना पण आपली भेट घडवलीच. चल निघतो मी आता. हळूहळू आवाज दूर जात असल्यासारखे जाणवले आणि काही क्षणात मला झोप लागली.
सकाळी जाग आली ती मित्राच्या हाकेने. मित्राला रात्रीचा विचित्र अनुभव सांगितला. त्याला या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. पण माझ्या सांगण्याने तो इतका भारावून गेला होता की त्याला रडू कोसळले. तो म्हणाला, असेच असते. माणसाचा जीव एखाद्यात अडकून राहिला की ती व्यक्ती या भूतलावरून गेल्यावरही तिची चाहूल जाणवत राहते, जोपर्यंत ती गोष्ट त्या व्यक्तीला मिळत नाही तोपर्यंत. तुला पाहिल्यावरच ते इथून जाऊ शकत होते. बरं झालं तू आलास आणि स्वतःच बाबांचे विधी पार पाडलेस. कदाचित त्यांची हीच शेवटची इच्छा होती, जी तू नकळत का होईना पूर्ण केलीस. मित्राचे बोलणे ऐकून अश्रूंच्या धारा वाहायला कधी सुरुवात झाली ते कळलेच नाही. आपल्या माणसांना वेळ द्या. माणूस गेल्यावर आपल्याला त्यांची खरी किंमत कळते, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो आणि वेळही निघून गेलेली असते. धन्यवाद.